The Daily Update News. होळी वृक्ष पूजनाची, होळी दुर्गुणांची. स्थानिक स्वर्गीय देवराव पाटील विद्यालय, वडगाव रोड, यवतमाळ इथं होळी कार्यक्रम साजरा. आज होळी या सणाच्या औचित्यावर राष्ट्रीय हरित सेना अंतर्गत इको क्लबद्वारे शाळेमध्ये वृक्षपूजन करून आणि दुर्गुणांच्या पुतळ्याची पूजा करत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं होळीचा सण साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संदर्भात जाणीव जागृती व वृक्ष संवर्धन हा संदेश पोहोचण्यासाठी राष्ट्रीय हरित सेने अंतर्गत इको क्लबद्वारे आज विद्यालयामध्ये वृक्षपूजन कार्यक्रमाचे तसेच दुर्गुणांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून होळीचा सण मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी साजरा केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका आशा गिरी यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम घेण्यात आला. भारतीय सण हे पर्यावरणाशी निगडीत असून त्या पर्यावरणाची जपणूक करणं हे आपलं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना केले. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील परिसरात असलेल्या वृक्षाचं पूजन करून, वृक्षाला माल्य अर्पण करून व गाठी गुंडाळून वृक्षाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. माणसाच्या अंगी असलेले दुर्गुण या होळीच्या सणाच्या दिवशी दूर व्हावे याकरता दुर्गुणांचा पुतळा तयार करण्यात आला व त्याचे दहन यावेळी कार्यक्रमाचे विशेष आकर्षण होते. या दुर्गुणाच्या पुतळ्याची प्रतिकृती शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी राजेंद्र होले यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांच्या स्थानी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्रीकृष्ण भटकर, विद्या चौधरी, विनोद राठोड व शिक्षकेतर कर्मचारी नरेंद्र दांडगे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चंद्रशेखर धामंदे, भरत गेडाम, विजय साळवे, विलास खंदारे यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचं आयोजन तथा कार्यक्रमाचं संचालन आणि आभार प्रदर्शन निर्मल कुमार खडसे यांनी केले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.